सिंदूर नाही तर गावऱ्या म्हणावा लोकाच्या लेकराला एखाद्याच्या.
हा.
हा, सिंदूर थापून हाकलून द्यायला एवढा काय गुन्हा केला माया पोरीने सिंदूर थापायला?
मग केलंय तितकं. घरात नीट नाटक नाही, लेकरू बाळ नाही.
हा, एवढा काय गुन्हा केला सिंदूर थापायला?
हा,
तुम्हाला बोलता येत, आम्हाला येत नाही. आम्ही तुमची मर्जी केली म्हणून जास्त तुम्ही डोक्यावर मिऱ्या वाटायला लागले का आमच्या?
डोक्यावर मिऱ्या नाही, डोक्याची केस काढीन पार.
मग हा, काढा बरं केस.
हा, कळलं का?
त्यांनाच येतोय काढाय केस.
हा, काढा बरं केस. तुम्हाला परवानगी आहे काय
हम्म.
आणि मग
आमचे केस काढायला आणि हे करायला?
मग हे असलं दिलंय हवाली करून म्हणले आहो.
काय हवाले करून दिले?
हा,
माणूसच आहे ती बी दोन पायाचं. हा, काय बाहुली बिवली दिली काय हवाली करून?
माणूस आहे दोन पाय.
माणूसच आहे ना.
ती बाहुली दिली असती तर ती शिव ठेवली असती शिवला टीव्ही वर मी.
बाहुली का? दोन पायाचं माणूसच आहे ना. आता जा कुठं पुरी भेटतेत का बघा.
हा, पोरी.
हा, काय चुटक्या वाजू वाजू.
हा, 8 दिवसात, 8 दिवसात पोराचं नाही लग्न करून दिलं तर नाव नाही सांगणार जनाबाई.
हा, 8 दिवसात दाखवा करून मी लग्नाला येते आहेर घेऊन, तुम्हाला आहेर घेऊन येते मोठा पैठणी घेऊन येते चांगली.
हा हा, बघू ना आहेर घेऊन येतात का असं होतंय ती.